नमस्कार, प्रमोद सस्ते पुन्हा एकदा प्रगती चळवळ युट्यूब चॅनलमध्ये सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. या व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपण हा चॅनल लाईक केला नसेल, सबस्क्राईब केला नसेल किंवा शेअर केला नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. ही चळवळ जी आहे ती आपली सर्वसामान्यांची चळवळ आहे आणि ही चळवळ आपल्याला कायमस्वरूपी चालवायची आहे. निश्चितपणे आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणगीदार जे तयार करतोय त्यांच्यासाठी ऑनलाईन देणगीदारांसाठी UPI ID आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत असतो. ते कॉपी करून आपण आपले जे फोन पे, गुगल पे जे ॲप आहे त्याच्यामध्ये पेस्ट करून आपण ह्या यूट्यूब चॅनलला देणगीदार बनवू शकता. आज मराठा आरक्षण हा विषय जुना नाही. स्वातंत्र्यानंतर सुद्धा आज 75 ओलांडल्यानंतर मराठा आरक्षणा विषयावरती दररोज अपडेट्स आपल्याला सोशल मीडिया असो, युट्यूब चॅनल असो किंवा बातम्या असो, वेगवेगळ्या पद्धतीचं चित्र पाहायला मिळतं. अतिशय मागासलेला हा लोकशाहीचा जो पार्ट आहे रिझर्वेशन पॉलिसी, आणि त्या पॉलिसीवरती मराठा समाज जो बहुसंख्य मानला जातो तो आज निश्चितपणे रोज होरपळलेला दिसतो आपल्याला आणि संघर्ष करताना दिसतो. या संघर्षाचा एक भाग निवृत्त न्यायमूर्ती संदीपजी शिंदे समिती, ज्यासाठी महाराष्ट्र शासनाने 7 सप्टेंबर 2023 रोजी निवृत्त न्यायमूर्ती श्री संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली. या समितीचे मुख्य उद्दिष्ट मराठा समाजातील व्यक्तींना मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जात प्रमाणपत्र देण्यासाठी आवश्यक पुराव्यांची वैज्ञानिक जे आवश्यक पुरावे आहेत त्याची वैज्ञानिक आणि प्रशासकीय तपासणी करून प्रमाणपत्र देण्याची कार्यपद्धती निश्चित करणे हे होतं.
2023 आज 2025 म्हणजे जवळजवळ कंप्लीट आता 4 महिन्याची मुदतवाढ तर मिळालेलीच आहे. किंबहुना ह्या पूर्वी सुद्धा आणि एक वेळा मुदतवाढ मिळून एक वर्ष म्हणजे 2 वर्षाचा कालावधी आपण ह्या समितीला पूर्ण होताना पाहू शकतो. सुरुवातीला म्हणजे प्रारंभी या समितीची कार्यकक्षा फक्त मराठवाडा विभागापुरती मर्यादित होती. मात्र 3 नोव्हेंबर 2023 म्हणजे 3 महिन्यानंतरच या शासन निर्णयावर या समितीची कार्यकक्षा संपूर्ण महाराष्ट्र राज्यासाठी विस्तारित करण्यात आली. यासाठी सकल महाराष्ट्रातील समाज हा रस्त्यावर येत होता आणि खूप मोठी मागणी जी आहे ती शासनापर्यंत जात होती आणि त्याचमुळं पूर्ण महाराष्ट्रासाठी या समितीची कार्यकक्षा वाढवण्यात आली. समितीने आपले पहिले अंतरिम जो पहिला अंतरिम अहवाल आहे तो 31 ऑक्टोबर 2023 रोजी राज्य मंत्रिमंडळाला सादर केला होता, ज्याला मंत्रिमंडळाने स्वीकृती दिली होती. त्यानंतर दुसरा अहवाल जो आहे तो 18 डिसेंबर म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर तिसरा 3च महिन्यामध्ये दुसरा अहवाल जो आहे तो सादर करण्यात आला. समितीच्या कार्यकाळामध्ये कुणबी मराठा, मराठा कुणबी जात प्रमाणपत्र देण्याच्या प्रक्रियेत सुस्पष्टता आणि पारदर्शकता आणण्यासाठी विविध उपाययोजना करण्यात आल्या. त्यामुळं मराठा समाज हा आजही शिंदे समितीचा खूप कृतज्ञ आहे. परंतु समितीने विविध सरकारी विभागामध्ये समन्वय साधून आवश्यक दस्तऐवजांची तपासणी आणि प्रमाणीकरणाची प्रक्रिया सुलभ केली. त्याचमुळे आज अनेक जे बांधव आहेत त्यांना कुणबी नोंदी सापडल्यानंतर अनेक कुणबी नोंदीच्या आधारे ओबीसी मध्ये, ओबीसी प्रवर्गामध्ये आरक्षणाचा लाभ घेण्याकरता त्यांना कुणबी प्रमाणपत्रही वितरित करण्यात आलेले आणि जी चॅलेंज होऊ शकत नाहीत, कारण ती शासनाच्याच जे नॉर्म्स आहेत त्याच्या अंतर्गत ही प्रक्रिया आहे. नागरिकांना त्यांच्या पुराव्याच्या सादरीकरणासाठी विशेष कक्षांची सुद्धा त्यावेळी स्थापना करण्यात आली, ज्यामुळे प्रमाणपत्र प्राप्त करण्याची प्रक्रिया अधिक सुलभ आणि वेगवान झाली. समितीने आपल्या कामकाजाच्या दरम्यान राज्यातील विविध विभागामध्ये दौरे आयोजित केले आणि जुने महसुली अभिलेख म्हणजे ह्या ज्या कुणबी नोंदी आहेत त्या नेमक्या कुठे शोधल्या तर त्यातलं प्रमुख डॉक्युमेंट जे होते ते महसुली अभिलेखमध्ये त्यांना मिळाले. जन्म मृत्यू नोंदी, जुन्या ज्या जन्म आणि मृत्यू नोंदी होत्या त्या डॉक्युमेंट्समध्ये कुणबी नोंदी ह्या मिळाल्या. शैक्षणिक अभिलेख म्हणजे शाळेचे जे दाखले होते त्याच्यावरती सुद्धा किंवा पोलीस विभागाचे अभिलेख आणि इतर संबंधित म्हणजे तुमचे शेती संदर्भातले जेवढे डॉक्युमेंट्स होते त्याच्यावरती जे दस्तऐवज संबंधित दस्तऐवज होते त्यांची तपासणी त्यावेळेस त्यांनी केली. या तपासणीमध्ये मोडी लिपी उर्दू आणि फारसी भाषेतील दस्तऐवजांचे भाषांतर आणि प्रमाणीकरण करण्याचे कार्यपद्धती जी आहे समाविष्ट करण्यात आली होती. त्यावेळेस समितीने नागरिकांकडून प्राप्त झालेल्या पुराव्यांचे हे परीक्षण केले होते. म्हणजे जे नागरिकांकडे खाजगी स्वरूपात काही डॉक्युमेंट्स असतील तर त्याचं सुद्धा त्यावेळेस परीक्षण हे झालं होतं. समितीच्या शिफारसीनुसार मराठा समाजातील पात्र व्यक्तींना मराठा कुणबी आणि कुणबी मराठा जात प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया अधिक प्रभावी आणि पारदर्शक बनवण्यासाठी शासनाने आवश्यक ती पावले उचललेली आहेत. त्याबद्दल शासनाचे आम्ही आभारी आहोत. या प्रयत्नामुळे मराठा समाजाच्या आरक्षणासंबंधित मागण्यावर सकारात्मक परिणाम होण्याची शक्यता आहे. आणि आता सुद्धा हा 4 महिन्याचा जो कालावधी आहे, या कालावधीमध्ये ही जी समिती आहे त्याला मुदतवाढ मिळाल्यानंतर अनेक प्रकारचे जे दस्तऐवज आहेत ते शोधताना ही समिती दिसेल. परंतु तत्पूर्वी जो शासनाने GR काढलेला आहे मुदतवाढीचा, त्याच्यामध्ये काही सुधारणा अपेक्षित आहेत. मग ह्या सुधारणा कोणत्या? तर त्या संदर्भात आम्हाला एक मोडी वाचक जे आहेत त्यांनी मनोजदादा जरांगे यांना एक खाजगी स्वरूपात एक पत्र दिलं होतं. ते पत्र आपल्या युट्यूब चॅनलच्या हाती लागलेले आहे. ते दिनांक 13/2/2025 रोजी श्री माननीय मनोज जरांगे पाटील दादा अंतरवाली सराटी जालना यांच्या नावाने आहे. विषय आहे दिनांक 12/2/2025 मध्ये सरकारचे असलेले GR मध्ये दुरुस्त शब्द व शिंदे समितीत अभ्यास समितीमध्ये मोडी लिपी व इतिहास तज्ञांची निवड होण्याबाबत. म्हणजे या GR मध्ये काही दुरुस्त्या या मोडीलिपी वाचकांनी सुचवलेल्या आहेत आणि इतिहास तज्ञ जे आहेत त्यांची निवड ही जी शिंदे समितीत अभ्यास समिती जी नेमलेली आहे त्याच्यामध्ये व्हावा अशा स्वरूपाचं ह्या विषयाला अनुसरून हे पत्र आहे. हे पत्र नेमकं लिहिलंय कोणी? तर हे माननीय जरांगे पाटील यांच्या नावाने जे पत्र लिहिलेले आहे ते सौ कांचन अभय कोठावळे पुणे, मोडीलिपी तज्ञ आहेत त्या, महाराष्ट्र शासन प्रमाणित व इतिहास अभ्यासक सुद्धा आहेत, शिंदे समिती नियुक्त आहेत व श्री ॲडव्होकेट मिलिंद कांबळे राधानगरी मोडीलिपी तज्ञ आहेत, महाराष्ट्र शासन प्रमाणित व इतिहास अभ्यासक सुद्धा आहेत, शिंदे समिती नियुक्त आहेत. यांनी हे निवेदन शासनाचा जो GR आहे 12/2/2025 रोजी असलेल्या GR क्रमांक म आसू 2023 प्र क्रमांक 2 3 भाग 17 आरक्षण 5 मध्ये क्रमांक नंबर 2 मध्ये Hyderabad gazette, Satara gazette, Bombay gazette लागू करण्याबाबत लिहिलेले आहे. म्हणजे तो शब्द जो उच्चारला जातोय तो गॅझेट हा शब्द जो आहे तो उच्चारलेला आहे. हा शब्द निव्वळ त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की गॅझेट हा शब्द जो आहे तो फक्त राजपत्रासाठी वापरला जातो, गॅझेटियर असे लिहिले पाहिजे ही सुधारणा त्यांनी सुचवलेली आहे. आणि मग हे गॅझेटियर आणि गॅझेट मध्ये काय फरक आहे? तर गॅझेट हा शब्द जो आहे तो राजपत्रासाठी वापरला जातो आणि गॅझेटर म्हणजे संपूर्ण जो क्षेत्र आहे, भौगोलिक क्षेत्र आहे, त्याच्यामध्ये सामाजिक, आर्थिक, राजकीय, धार्मिक, ऐतिहासिक व भौगोलिक माहितीचा दस्तऐवज म्हणजे गॅझेटियर. म्हणजे आज राज्य सरकारने जो GR काढलेला आहे त्याच्यामध्ये गॅझेटचा उल्लेख हा चुकून झालेला आहे का जाणीवपूर्वक केलेला आहे हे सुद्धा तपासणं गरजेचं आहे. आणि ज्यांनी हा GR काढला ती लोक कोण आहेत, त्यांना ह्या गोष्टीचा अभ्यास नाही का? मला वाटतं हे पत्र अतिशय योग्य आहे. सौ कांचन कोठावळे व ॲडव्होकेट मिलिंद कांबळे हे मोडीलिपी वाचक आणि इतिहास अभ्यासक जे शिंदे समिती नियुक्त आहेत, ह्या अतिशय तज्ज्ञ व्यक्तींनी शासनाला ही सुधारणा सुचवलेली आहे. आणि अशीच लोक मला वाटतं ह्या समितीमध्ये, अभ्यास समितीमध्ये असतील तर मराठा आरक्षण प्रश्न मार्गी लागायला वेळ लागणार नाही. आणि त्यांनी तसंच शिंदे समितीमध्ये अभ्यास समिती जी आहे त्याच्यामध्ये मोडीलिपी किती आहेत, त्यांचा समावेश व्हावा का याबाबत सुद्धा उत्तर मागितलेले आहे. मग ही जी समाज व्यवस्था व इतिहास तज्ञांची नेमणूक होण्याबाबत यांनी जे निवेदन केलेलं आहे, यांनी अजून एक गोष्ट आपल्याला यांच्या मार्फत हाती लागलेली आहे, ती म्हणजे ही गॅझेटियर आपण जे म्हणतो की आता जी शिंदे समिती 4 महिन्याची मुदत वाढ मिळालेली आहे, ही शिंदे समिती जी आहे त्यांनी नेमकं कुठल्या पद्धतीची गॅझेटियर जी आहे ती तपासणं गरजेचं आहे. मला वाटतं संपूर्ण मराठा समाजाला सुद्धा ही माहिती नाहीये. मग ही गॅझेटियर कोणकोणते आहेत? तर मला वाटतं पहिलं जे आहे ते कुलाबा गॅझेट, यवतमाळ गॅझेट 2 नंबर, तिसऱ्या क्रमांकाचं कोल्हापूर गॅझेट, चौथ्या क्रमांकाचं नांदेड गॅझेट, पाचव्या क्रमांकाचं जे पुणे गॅझेट आहे, 6 क्रमांकाचं जे आहे ते परभणी गॅझेट आहे, 7 क्रमांकावरती ठाणे गॅझेट. आता बॉम्बे गॅझेट, बॉम्बे गॅझेटचा उल्लेख अनेक तज्ञांच्या तोंडून आपण ऐकतो, परंतु त्याचे व्हॉल्यूम 3 आहेत. म्हणजे बॉम्बे गॅझेटियर जे आहे, गॅझेटियर सॉरी मी मगाशी गॅझेटचा उल्लेख केला, पण बॉम्बे गॅझेटियर व्हॉल्यूम 1, 2 आणि 3 असे 3 व्हॉल्यूम आहेत त्याच्यामध्ये. आणि शिवाय बॉम्बे मॉडर्न गॅझेट हे सुद्धा वेगळं आहे. सोलापूर गॅझेट 10 क्रमांकावरती येतं. 11व्या क्रमांकावरती सिव्हिल डिसोबायडन्स म्हणजे 1930 मध्ये हे गॅझेटियर आहे. आता ह्याच्यामध्ये अजून एक गॅझेटियर येतं सिव्हिल डिसोबायडन्स, जे 1941 सालचं आहे.
13 क्रमांकावरती वर्धा गॅझेट येतं. 14 क्रमांकावरती खानदेश हे गॅझेट येतं. 15व्या क्रमांकावरती लँग्वेज अँड लिटरेचर आणि 16व्या क्रमांकावरती फौना गॅझेट. 17व्या क्रमांकावरती वर्धा. वर्धा सुद्धा आपल्याला आपण दोन गॅझेट बघतोय, वर्धा 1 आणि वर्धा 2. म्हणजे अशा पद्धतीचे जवळजवळ 17 गॅझेटियर्स, सॉरी मी परत परत गॅझेटचा उल्लेख करतोय, हे गॅझेटियर आहेत जे शिंदे समितीनं तपासणं अपेक्षित आहे. आणि ही जी शिंदे समिती आहे, ही शिंदे समिती मला वाटतं ह्या 17ही 17 गॅझेटमध्ये कुणबी नोंदी असो किंवा मराठा आरक्षणासाठी बिनजोड पुरावे शोधण्यासाठी काम करेल, ही सकारात्मक आशा मराठा समाजाला आहे. मला वाटतं आरक्षण हा विषय स्वातंत्र्यानंतर 75 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मराठा समाजाला गरजेचा का वाटतो? तर जागतिकीकरणामुळं आज अर्थव्यवस्था जी आहे मराठा समाजाची ती पूर्णतः कोलमडलेली दिसते. उत्पन्नाची साधनं, कौटुंबिक प्रश्न, सामाजिक प्रश्न याचं स्वरूप जे आहे ते गंभीर झालेलं आहे. आणि आपण एकीकडे शिक्षण व्यवस्था बघतो, ही शिक्षण व्यवस्था जे 175 वर्षापूर्वी मॅकॅले ज्यांनी तयार केली होती त्यांच्याकडं क्लर्क देशामध्ये त्यांना त्यांचा हिशोब ठेवण्यासाठी क्लर्कची आवश्यकता होती. त्यावेळेस त्यांनी मॅकॅले नावाचा जो व्यक्ती होता, इंग्रज ब्रिटिश अधिकारी होता, त्यांनी जी शिक्षण पद्धती आपल्याकडे राबवली फक्त क्लर्क तयार करण्याकरता, त्या मॅकॅले शिक्षण पद्धतीमध्ये अलीकडच्या काळामध्ये बदल झाले असले तरी सुद्धा आपली मूल जी शिक्षण पद्धती होती गुरु परंपरा, जी आपल्याला पूर्णता परिपूर्ण अपूर्णतेकडून परिपूर्णतेकडे जाणारी जी शिक्षण पद्धती होती, नालंदा विद्यापीठ, मला वाटतं शिक्षण पद्धतीमध्ये खूप बदल होणं आवश्यक आहे, जेणेकरून एक सक्षम भारत युवा निर्मिती होणं आवश्यक आहे. दुसरी गोष्ट, राजकीय व्यक्ती, जे राजकीय लोक राजकारणामध्ये आहेत, आज 75 वर्ष उलटल्यानंतर सुद्धा मराठा आरक्षणाचा प्रश्न प्रलंबित का राहतो? तर त्या पाठीमागे राजकीय उदासीनता दिसते, कारण त्यांची तेवढी बौद्धिक पात्रता जी आहे, जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांची बौद्धिक पात्रता तेवढी नसल्यामुळे हा प्रश्न त्यांच्या मार्फत सोडवला जाऊ शकत नाही. आणि ही बाब गंभीर आहे, लोकशाहीच्या दृष्टीनं ही अतिशय घातक बाब आहे. त्यामुळं माझी या युट्यूब चॅनलच्या वतीनं सर्व मराठा बांधवांना एक विनंती आहे की आपण निश्चितपणे साक्षर व्हा. साक्षर झाल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येणार नाही. धन्यवाद.